आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास वास्को मतदारसंघाचे आमदार कृष्णा यांच्या हस्ते डोंगरी येथे नव्या सात आसनी शौचालय संकुलाचं उद्घाटन करण्यात आलं आधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेल्या या संकुलात दिव्यांगांसाठी स्वतंत्र शौचालय तसंच महिलांच्या स्वच्छतेसाठी सॅनिटरी वेंडिंग मशीनची व्यवस्था करण्यात आली आहे या उपक्रमामुळे गोव्याच्या ओपन डेफिकेशन फ्री दर्जाला अधिक बळ मिळणार असून वास्कोतील नागरिकांच्या आरोग्यदायी व स्वच्छ जीवनमानासाठी आणखी एक महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला आहे. सपोर्ट करून थँक्यू मुंडा. आमचे शमिन बोरपूरtras गेले. आणि थँक्यू सोदांच मुंडा. आमच्या दाजी एम एल ए आमका भरपूर आधा दिला. पुऱ्या वास्कोन साहित्य काम चालू आहे. आणि ही पूर्व पोरबी माझे माझे इतोन तेका पोरबी भी आज साहित्य काम चालू आणि हेच पछि त्याने पुढाार बरे मोरे काम पोचे. असो टॉयलेट पहिले असलो पण असो करेन असलो आज आम्ही सदस्या मॅडमी थँक्यू म्हणता कारण ताने खूप कष्ट घेतले सुलभ हे सुलभाचे काम करून दिवप तसेच आमचं आज दाजी सायकर आमचा आमदार असा लाडको ताणे बी भरपूर परिश्रम सुलभा या टॉय सुलभा ताका देव बरे करू म्हणतात सिक्स सीटर खातीर असो सेव्हन सिटर टॉयलेट असा बरी झाला एक स्लम एरिया आशिल्या कारण तेपच्या हा लोकांची कपलची मागणी आशिल्ली की एक बरो टॉयलेट हा तो आणि टॉयलेट आज फायनली ओपन झाला आमच्या प्राम मिनिस्टरचे सदुजन असं स्वच्छ भारत जे म्हणतात सगळ्यात पहिली ओपन डिफिकेशन फ्री असं एक कॉन्सेप्ट आश्लो तो गोयंत परेपूर आता लागू झाला आणि आणि किती बारीक बारीक किती उरला ते स्टॉप करपा खातीर असे टॉयलेट्स असा हांगाचे सगळे जे लोकल्स असा ते खूप तांकां हाजी सुविधा जातली आणि हातून वेगळ्यो वेगळ्यो फेसिलिटी सॅनिटरी पॅड वेंडींग मशीन आणि आता आमी तांकां इन्सिनरेटरूय बसोवपाक म्हणजे खंय तरी हांगाच्या लोकांक आणि आनी त्रास जावचो न्ही त्या खातीर हो टॉयलेट्स आणि आमी लकी आहात की आज आमी दाजी बारा जे वास्को डेवलप जाता परतेक एरियान आणि आमचा आमदार आपली एरिया सांभाळात फर्स्ट एरिया क्लीन अप आग। आणि वास्को जे डेव्हलप जाता आम्ही खरे लक्की आहात की आज आम्ही दाजीबारा बारा एक टीमात आहात म्हणून आणि कोणाक सांगपा जाता की सांग जे काम डेव्हलप झालं आज आम्ही दाजीबारा सदां सतत असे आणि आज हांगा एक म्हणजे अंडर अंडरच्या स्किमीचे अंडर एक एस्पिरेशनल टॉयलेट म्हणजे एक बरो टॉयलेट सगळ्या भागात हांगा घालून कित्याक ही जी एरिया खूप गरीब समाजाचे लोक राहतात आणि तांक बरी फेसिलिटी मिळची बरे डब्ल्यू सी वापरपास मिळचे बरे युनिटल्स मिळचे ह्याच्या खातीर सुलभ शौचालयान आज टेंडर तो टेंडर मिळिल्ला आणि सुडान जे हे बांधले ताजो कॉन्सेप्ट इतकंच आशिल् की खंच ओपन डेफिकेशन जाऊचे नाही आज आम्ही पतात की आज आम गोयम आम्ही हंड्रेड पर्सेंट डेफिकेशन फ्री स्टेट जाल्ली असा आणि बारीक बारीक एरियन खूप अजून आणि आम्ही करू शकता आणि बरे करू शकता ते आम्ही करत असा